नमस्कार, मी प्रिया. माझ्या Priya Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. मकर संक्रांत म्हटलं की सगळ्यांना आठवतात ते तिळगुळाचे लाडू. आज आपण हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग आपण हे रेसिपीला सुरुवात करूया. माझी आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती मी मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक कप तीळ घालून घेते. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम एवढे हे मी तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ घेतलेत, फक्त मिक्समध्ये नाहीत घेतलेले. आता आपण हे मध्यम आचेवरती चांगले भाजून घेणार आहोत. चांगले ला तांबूस कलर येईपर्यंत आपण हे तीळ चांगले मध्यम आचेवरती भाजून घेऊ. ते मध्यम आचेवरती तीळ भाजल्याने तीळ चांगले खुसखुशीत होतात, चांगले कुरकुरीत लाडू देखील चांगले बनतात. त्यासाठी मध्यम आचेवरतीच तीळ भाजायचे, जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये तीळ भाजून तयार होतात. आपले तीळ भाजलेले आहेत, मी एका ताटामध्ये तीळ भाजलेले काढून घेते. त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. येथे मी शेंगदाणे अर्धा कप म्हणजेच पन्नास ग्रॅम एवढे मी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला मध्यम आचेवरती चांगले तांबूस रंग येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातील कवर शेंगदाण्यांचा जो वरचं टरफल जे असतं ते पटकन निघलं जातं. फुल गॅसवरती भाजायचे नाहीत, मध्यम आचेवरती आपले शेंगदाणे भाजून झालेत, मी साईडला काढून घेते. थोडे थं-, थंड झाले की आपल्याला हे हाताने असे चोळून घ्यायचे, म्हणजे याचं वरचं टरफल काढून घ्यायचं. शेंगदाणे चांगले खरपूस मंद आचेवरती चांगले भाजले गेले की याचे टरफले असे पटकन निघले जातात. आता आपण हे सगळे याचे टरफलं काढून घेतलं आहे. आता याचे आपण हाताने चोळल्यामुळेच आधीच दोन दोन तुकडे तरी झालेले आहे शेंगदाण्यांचे. तांब्याच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने आपल्याला हे थोडेसे असे अर्धवटसर फोडून घ्यायचे. लाडूमध्ये या शेंगदाण्यांचे असे दाणे अर्धवट, अ, तोडलेले खूप छान लागतात दाताखाली, त्यामुळे आपल्याला हे असे दाखवल्याप्रमाणे अर्धवट असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपले येथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी तीळही भाजून तयार आहेत आणि शेंगदाणे देखील भाजून चांगले तयार झालेले आहेत. चला तर मग आपण आता पुढची प्रोसेस पाहू. इथे येथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतली मध्यम आचेवरती. एक कप गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. तिळाचे प्रमाण आणि गुळाचे प्रमाण सेम ठेवायचं, म्हणजे लाडू चांगले वळले जातात. एक चमचा तूप घालून घ्यायचं. साजूक तूप घातले मी येथे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घालू शकता. आता आपण गूळ पटकन विरघळण्यासाठी फुल गॅस अजिबात करायचा नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे.
शक्यतो लाडू बनवण्यासाठी जाड बुडाचीच कढई किंवा पातेलं वापरायचं, म्हणजे खाली करपत नाही. जशी जशी कढई गरम होईल तसं तसं हा गूळ हळूहळू विरघळत जातो. तिळाचे लाडू हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे खुसखुशीत लाडू आणि दुसरं म्हणजे कुरकुरीत लाडू. कुरकुरीत हे जरा कडक बनतात आणि खुसखुशीत हे जरा मऊ खुसखुशीत असे बनतात. चला तर मग आता आपण खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. त्यासाठी गूळ कितपत शिजवायचा, कितपत आपण त्याचा पाक बनवायचा ही पाहणार आहोत. आता आपला गूळ पूर्णपणे विरघळून झाला आहे. आता यामध्ये एक दोन ते तीन चमचे एवढे पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घालून घ्यायचं, सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्याने गूळ चांगला हलका फुलका होतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी नाही घातलं तर लाडू असा कडक बनतो, त्याच्यामुळे खुसखुशीत बनवण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. लाडू बनवण्यासाठी आपला पाक तयार झाला आहे का नाही हे चेक करण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपण थोडंसं गुळाचं थोडंसं दोन ते तीन थेंब असे ओतून घ्यायचे, त्यावरती आपण चेक करणार आहोत. याची चांगली गोळी बनली की ला लाडूसाठी तयार झालेला आहे पाक असं समजायचं. दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता गूळ असा चांगला जेलीसारखा झालेला आहे, असा खूप जास्त असा कडक बनलेला नाही, म्हणजेच परफेक्ट आपला लाडू बनवण्यासाठी पाक तयार झालेला आहे. कडक झाला तर लाडू खूप कडक बनतात, दाताखाली चावायला असे दाबावे लागतात असे, त्याच्यामुळे हा आपण पाणी घालून शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा चांगला असा मऊसूत झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ घालून घ्यायचे आणि हे सर्व चांगले एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरतीच ठेवायची आहे. येथे याच्यातील गूळ, तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते सर्व एकत्र चांगले मिक्स झाले पाहिजेत, एकजीव झालं पाहिजेत. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट लागतात हे सर्व एकजीव व्हायला. चांगलं एकजीव झालं की आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण थोडंसं नॉर्मल थंड होऊन देणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण थोडंसं असं पसरून ठेवायचं, म्हणजे पटकन थंड होतं. खूप जास्त पण थंड करून घ्यायचं नाही. थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं पाणी लावायचं. पाण्याचं थोडासा हात घेतला की गरम जरी असेल तरी आपल्याला याचे चटके भाजत बसत नाहीत हाताला, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचा हात आपल्याला थंड पाण्याने थोडंसं ओलसर हात करून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे छोटे छोटे याचे लाडू वळून आपल्याला घ्यायचे आहेत. हे मिश्रण खूप असं थंड होण्याची वाट पाहायची नाही. खूप जास्त थंड झालं तर हे लाडू वळणार नाहीत. यासाठी आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेतोय आणि याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे.
थोडंसं हाताला पाणी लावलं की अजिबात चटका बसत नाही. खूप छान असे हे लाडू वळले जातात आणि खूप असे कडकही बनत नाही. तुम्हाला तुम्ही पाहू शकता दाखवल्याप्रमाणे किती छान असे मऊसूत हे लाडू बनलेले आहेत. सहज आपण हे बोटाच्या साहाय्याने दाबू शकतो. शेवटचं मी तुम्हाला मुद्दाम शेवट दाखवण्यासाठी ठेवले. शेवट थोडंसं थंड झाले ते देखील हे लाडू खूप छान असे वळले जातात, अजिबात कडक झालेलं नाही. आपला गुळाचा पाक कडक न बनता चांगला जेली टाईप बनल्यामुळे याला कोटिंग देखील चांगला आलेला आहे. तुम्ही पाहू शकता शेवटचं लाडू देखील किती छान वळला गेला आहे, किती छान असा मऊसूत झालेला आहे. शेवटपर्यंत याचं मिश्रण कडक झालेलं नाही. यातील काहीही अजिबात म्हणजे थोडंसुद्धा वाया न जाता सर्व तिळगुळाचे आपण लाडू बनवून घेतलेले आहेत आणि पाणी हाताला लावल्यामुळे हाताला चटके देखील बन बसलेले नाहीत. तुम्ही पाहू शकता शेवटपर्यंत आपण लाडू किती छान व्यवस्थित वळले गेलेत आणि आपलं मिश्रण थोडंसुद्धा वायाला गेलेलं नाही. सगळ्या लाडवांना कलर देखील छान आलेला आहे, खूप छान अशी शाईन दिसत आहे. लाडू छान खूप खुसखुशीत चांगले बनलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.